कॉम्रेड आदरणीय किशोर ढमाले सर, आपलं दैनिक Nile pratik या कार्यालयात खूप खूप स्वागत आहे. आपण आपण वेळात वेळ काढून आज दैनिक Nile pratikच्या कार्यालयात या ठिकाणी आलात, आपण प्रत्यक्ष भेट दिली.
धन्यवाद.
काय नेमकं वाटतं आपल्याला दैनिक Nile pratikच्या विषयी, काय सांगाल?
आज अ, अ, साप्ताहिक दैनिक Nile pratikच्या वतीनं या कार्यालयामध्ये ॲडव्होकेट एकनाथ रामटेके सरांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या निमित्तानं हा दुग्ध शर्करा योग म्हणतात त्याला, की रामटेके साहेबांचा सत्कार आणि Nile pratik कार्यालयाला भेट देणं या दोन्ही गोष्टीं अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी ह्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि माझ्याबरोबर विद्रोही साहित्य संमेलनाचे एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे मुख्य समन्वयक अनंत भवरे सर, जे संविधान विश्लेषक आहेत, ते या ठिकाणी आहेत. रामटेके ताई आहेत, वजीरभाई शेख आहेत आणि धम्मरक्षित सामुद्रे आहेत. तर Nile pratikच्या या कार्यालयामध्ये कार्यालयामध्ये येऊन आपल्या कार्यालयात शुभेच्छा देताना अत्यंत आनंद होत आहे. फुले आणि बाबासाहेबांची पत्रकारिता जी आहे ते फार प्रदीर्घ अशी परंपरा असलेली प्रति हे आहे, वारसा आहे आणि परंपरा आहे. या म्हणजे महात्मा फुलेंनी सत्सारचा अंक काढण्यापासून आणि नारायण मेघाजी लोखंडे आणि कृष्णराव भालेकर यांनी साप्ताहिक किंवा एक नियतकालिक सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलेले होते. ह्या एकोणीसाव्या शतकामध्ये परिस्थिती होती, पण त्यावेळी वाचकांची संख्या कमी, त्यावेळी साधनांची कमतरता, अशा अवस्थेमध्ये प्रेस का टाकणं आणि ते चालवणं हे फार जिकरीचं होतं आणि बहुजन समाजात शूद्रातिशूद्र जनतेमधनं येणाऱ्या माणसाला तर ते फारच कठीण होतं. या परिस्थितीतही नंतरच्या काळामध्ये कृष्णराव भालेकरांनी दिनबंधू चालवला आणि दिनबंधू चालवून ते त्यांच्या त्या निर्वाणाच्या वेळेस त्यांनी मुकुंदराव पाटील त्यांचे जे चिरंजीव होते त्यांना त्यांनी श शपथ दिली की माझ्या मृत्यूनंतर सुद्धा तू हा पत्रकारितेचा वारसा चालवतील. आणि जगाच्या इतिहासामध्ये आपल्या पित्याला दिलेल्या शब्दासाठी वर्तमानपत्र नियतकालिक हे प्रदीर्घ प्रदीर्घ काळ म्हणजे छप्पन वर्षाहून अधिक काळ चालवणं हे जगाच्या इतिहासातला उच्चांक आहे आणि तो मुकुंदराव पाटील या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या माणसानं केला. आणि महात्मा फुलेंचा वारसा असलेली पत्रकारिता दीनमित्र या नावानं त्यांनी नियतकालिक चालवलं, ते छप्पन्न वर्ष नियतकालिक चालवलं. यानंतरच्या काळात आपल्याला दिसतं की या सत्यशोधक पत्रकारितेच्यापासून प्रेरणा घेतच बाबासाहेबांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता यासारखी वर्तमानपत्र नियतकालिकं चालवली. म्हणजे प्रतिकूल परिस्थिती आहे आणि परिस्थिती किती प्रतिकूल आहे की केसरी हे वर्तमानपत्र, मान्यताप्राप्त वर्तमानपत्र, त्या वर्तमानपत्राने बाबासाहेबांच्या बहिष्कृत भारतची जाहिरात पैसे द्यायला तयार असून सुद्धा छापायला नकार दिला होता. म्हणजे जी सामाजिक जीवनामध्ये व्यक्तिगत पातळीवरती, सार्वजनिक पातळीवरती जी अस्पृश्यता होती ती आधुनिक ज्ञान विज्ञानाच्या क्षेत्रात सुद्धा आली. ती पत्रकार पत्रकारिता आधुनिक गोष्ट आहे ना, मग त्या आधुनिकतेतही अस्पृश्यता आली, आधुनिकतेतही जातीभेद आला. हे उदाहरण आपण बघितलेलं आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितलं, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. हे तुकाराम महाराजांचं जे ब्रीदवाक्य आहे ते बाबासाहेबांनी घेतलं. बाबासाहेबांनी मूकनायक पासून जे पत्रकारिता सुरू केली ते त्यासारखी पत्रकारिता, उज्ज्वल पत्रकारिता मराठी आणि देशी भाषांच्या जाऊ देत, संपूर्ण देशभरातल्या सर्व भाषांमध्ये सुद्धा अशा पद्धतीची जाज्वल्य प्र पत्रकारिता दिसणार नाही. आणि म्हणून हा वारसा आपल्याला आता जग बदललेलं आहे आणि या बदलत्या कालखंडामध्ये निळे प्रतीक उभा आहे. एक सामाजिक बांधिलकीचा संदेश घेऊन, आंबेडकरी विचारांचा प्रसार करण्याचं ब्रीद घेऊन रतनकुमार साळवे हे पत्रकार, हे संपादक, हे निळे प्रतीक घेऊन उभे आहेत. आपण सर्वांनी याच्याबरोबर उभं राहायला पाहिजे. आणि हे निळे प्रतीक जे आहे ते खऱ्याखुरं आभाळाचं प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार म्हणजे आभाळासारखा विचार आहे. त्या आभाळाच्या प्रतीकाला, निळ्या प्रतीकाला आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. ही पत्रकारिता आजच्या काळामध्ये जेव्हा भारतीय संविधानावर हल्ले होत आहेत, जेव्हा लोकशाहीवर हल्ले होत आहेत, जेव्हा न्यायव्यवस्थेवर हल्ले होत आहेत आणि पत्रकारिता म्हणजे चौथा स्तंभ जो आहे तो कोलमडून टाकला जातोय, अशा वेळेस निळे प्रतीक सारखा आपला सर्वसामान्यांचा आवाज, बहुजनांचा आवाज, सर्वसामान्य फुले आंबेडकरी जनतेचा आवाज हा बुलंद व्हायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सर्वजण विद्रोही साहित्य संमेलनाच्या वतीनं, विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं, सत्यशोधक चळवळीच्या वतीनं, सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, सर्व समतावादी चळवळीच्या वतीनं निळे प्रतीक आणि रतनकुमार साळवे यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पाठिंबा व्यक्त करतो. सत्य की जय हो, जय भीम, लाल सलाम.
सर, आपल्याला एक प्रश्न आहे. आपण नुकतंच आता एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारीला आपण या ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलनाचे आयोजन केलं होतं आणि या विद्रोही साहित्य संमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. काय भूमिका आहे, काय वाटतं आपल्याला?
हे संमेलन एक एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आमखास मैदान इथे मलिक अंबर नगरीत यशस्वी झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी झालेलं हे संमेलन हे अपेक्षेपेक्षा जास्त यशस्वी झालं आणि सुरुवातीच्या शिवाजी अंडरग्राऊंड नाटकापासून एकवीस तारखेच्या संध्याकाळच्या, त्यानंतर अध्यक्ष भाषण, उद्घाटक कवल भारतीजी हे उत्तर प्रदेशातले आंबेडकरी साहित्यिक हे या ठिकाणी लाभलेले होते. अध्यक्ष अशोक राणाजी, प्रमुख पाहुणे नरुल हसनैनजी यांसारखे व्यक्तिमत्व या संमेलनात आले आणि तिथपासून ते समारोपापर्यंत चंद्रशेखर शेखरे इतिहास संशोधक यांच्या भाषणापर्यंत एक संमेलनाचा आलेख चढता आलेख होता. आणि हा चढता आलेखच केवळ याच संमेलनात अंतर्गतरित्या नाही तर गेली काही वर्ष म्हणजे विशेषतः दोन हजार वीसला नाशिकला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समोरासमोर विद्रोही मराठी साहित्य संमेलन झालं, त्यानंतर उदगीरला झालं, त्यानंतर वर्ध्याला झालं, त्यानंतर अंमळनेरला झालं आणि आता छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला एक उच्चांक गाठला गेलेला आहे. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा मंडप रिकामा राहण्याची परंपरा त्यांची आता बनत चाललेली आहे. ती परंपरा त्यांची दिल्लीतही दिसलेली आहे. किंबहुना सतत चार वर्ष झालेल्या पराभवामुळेच रिकामा मंडप त्यांना आता पाहायला लागू नये म्हणून ते भाजपच्या सत्ताधाऱ्यांच्या आश्रयाला गेले. दिल्लीमध्ये त्यांनी मोदींना उद्घाटक म्हणून बोलवलं आणि मंडप भरण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही काही झालेलं नाही. साहित्य आणि संस्कृतीची परंपरा, फुले शाहू आंबेडकरी परंपरा ही या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानानं उभी आहे आणि ते स्वाभिमानानं पुढे जाणार आहे. समतेचा विजय होणार आहे, विद्रोहीचा विजय होणार आहे. हेच छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये समतावाद्यांनी, फुले शाहू आंबेडकरवाद्यांनी नागसेन वनाच्या साक्षीनं, मिलिंद संस्कृतीच्या साक्षीनं पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. तेव्हा ही गोष्ट साहित्य संस्कृतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. या पुढच्या काळामध्ये विषमतावाद, मनुवाद, भांडवलवाद, पुरुषसत्तावाद हे विषमतेचे प्र जे तत्वज्ञान आहेत ती तत्वज्ञानं टिकणार नाहीत, समतेचाच विजय होणार आहे. ज्यांनी महात्मा फुलेंना नाकारलं, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांस्कृतिक वेशीबाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी मुकुंदराव पाटलांना पत्रकारितेच्या इतिहासात नाकारलं, ज्यांनी कृष्णराव भालेकरांना कादंबरीच्या इतिहासात नाकारलं, ज्यांनी अण्णाभाऊंची अमरशेखांची शाहिरी, संयुक्त महाराष्ट्रासाठी गरजलेली शाहिरी ती नाकारली, त्या कपाळकरंट्या असलेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा पराभव निश्चित आहे, विद्रोहीचा विजय निश्चित आहे. हेच औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरवासियांनी मलिकंबर साहित्य नगरीमध्ये बावीस तेवीस फेब्रुवारीला अधोरेखित केलेला आहे. सत्याचा विजय हा निश्चित आहे आणि या संमेलनाच्या यशामध्ये या सर्व जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या सर्व फुले शाहू आंबेडकरवादी शक्तींचा मोठा आणि महत्त्वाचा वाटा होता, हेही पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. सत्य की जय हो. जय भीम, लाल सलाम.
सर, आणखी एक प्रश्न आहे.
अखिल भारतीय साहित्य संमेलनाला आता बी जे पीचा आणि माननीय पंतप्रधान देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा पाठिंबा आहे आणि आपण त्यांना बिनधास्तपणे त्यांना आपण फाईट करताय, तुम्हाला भीती वाटत नाही का काही?
नाही, भीती वाटण्याचं काहीच कारण नाही. ज जगाच्या इतिहासामध्ये सातत्यानं हा संघर्ष होत आलेला आहे आणि महाराष्ट्राला तर फुले शाहू आणि बाबासाहेबांची उज्ज्वल परंपरा आहे. तेव्हा असत्याच्या विरोधामध्ये, दहशतीच्या विरोधामध्ये, दडपशाहीच्या विरोधामध्ये, शोषणाच्या विरोधामध्ये, विषमतेच्या विरोधामध्ये, वर्चस्वाच्या विरोधामध्ये निर्विवाद विना तडजोड लढाई करावी लागते आणि ती केल्याशिवाय सर्वसामान्य जनतेला मुक्ती मिळणे शक्य नाही, हेच महामानवांनी सांगितलं आहे. आणि त्या महामानवांच्या विचारांच्या मार्गावरती, पाऊलवाटेवरती चालणं यात भीती कसली? त्यात उलट आनंद आहे. आपल्या जीवनाचं सार्थक आहे की आपल्याला महामानवांच्या मार्गावर चार पावलं चालण्याची संधी मिळाली. त्या संधीमध्ये भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही. विषमतेचा प्रतिकार करणं हेच आजच्या जीवनाची इति कर्तव्यता आहे. ही कर्तव्यता आपण कशा पद्धतीनं पूर्ण करतो याच्यावरती आपलं संपूर्ण भवितव्य हे अवलंबून आहे. त्यामुळे भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही. सत्य की जय हो.